हाय मित्रांनो, बघा आमच्या गावात क- म्हणजे आमच्या इथे येळामुशा कशी करते ती बघा. आमच्या इकडली येळामुशा, आमच्या येळामुशामध्ये काय करते ती, घरचे मालक आणि मालकीन पूजा करत असते ती बघा.
आमचं मालक कसं बसले आता बघा. हम्म. पाच पांडव दाखवा कसं असतात तर.
हो, काही पाच पांडव असतात.
त्याला हळद कुंकू लावले आता.
हळद कुंकू लावले, आता आज त्यांना निवड ठेवलंय. आता दिवा लावायचा तो ना अगरबत्ती लावून चालू करायचं परत निवद लावून. बघा आमचा आपा काय इथं बसले आमचा आपा.
चालू चालू काय करायचं नाही, जेवण चालू करायचं माझं.
बघा आमचा आपा. हा, जेवण चालू करायचं आता. बघा आम्ही हरभरा लावलेला, बघा किती छान आला हरभरा. बघा बघा इकडं गहू लावलेलं. बघा तिकडं आमची उस्मानाबादची आजी आली. बघा हे पुण्याची आजी हाय. इकडं उस्मानाबादची आजी बघा आमची आणि आमची आंटी.
युट्यूबला चालला बघा.
बघा आमची आंटी,
आणि मी बी आमची आंटी, आमची सोलापूरची आत्या.
बघा आत्या, आमच्या आत्या धाराशिवची आजी. बघा ही माझा भैया, मोठा भैया, आणि बघा ही छोटा भैया.
अग माय गे. आणि हे बारका भया मनकिरा, छोटा भया मनकिर लेकराला.
आता इथं बी पूजा चालू आहे.
हं. चांगलं बनवतो रे बाळा. मग सगळं करतोय त्यानं.
हम्म बघा ही छोट, ह्याचं नाव गुड्डू आहे. गुड्डू खेळायला लागलाय ती बी.
मातीत खेळायला लागलाय म्हणती. माय लेकरं कुठं गेले?
बघा इथं गहू गहू लावलाय, बघा किती छान गहू आलाय. बघा तिकडं सोरा आणि ती चिमू. बघा
बरं आहे, बरं आहे, पिल्या करत जा जरा व्हिडिओ.
होतंय फेमस आणि कसं होत नाही. हो का आमचं उस्मानाबादचा आजोबा उर्फ भाऊ. बघा तिकडं पूजा चालू आहे, इकडं पूजा चालू आहे. आता तिकडं जायचं, चला तिकडं.
नेमाटे वाढायचे.
हो का ही माझा भाऊ प्रणव. हो का ही माझे मोठे अंकल, मोठे अंकल. हो का ही आमचे. बघा हो का ही माझी आजी. हो का इथं पूजा चालू आहे पाच पांडवाची. बघा किती मस्त आहे. आता ही हो का आमची तेरणा नदी. बघा हा का हा का ह्या माझ्या भावानं म्हणजेच प्रणवनं हो का बघा लाजायला लागला. हो का ह्यानं किती बघा खणले हो का इथं लय खणलं त्यानं. हो का बघा, हो का इथं ही आमची तेरणा नदी बघा. बघा बघा. आणि येळा एक वैशिष्ट्य असतंय, त्याच्यामध्ये फेमस डिश म्हणजे काय असते ते तुम्ही सांगायचं. जी बी सांगल का त्याचा त्याच्या त्यांना जी कॉमेंट करून सांगेल का मी त्या माझ्या व्हिडिओमध्ये त्याचं नाव घेणार आहे. तर आजच्यासाठी बाय, एवढंच. सी you, Tata, Jai Hind, Jai Maharashtra. चल बघू.